या चित्रपटातून मांडला गेलेला आहे. कालच्या पिढीला शिवसेना प्रमुख पूर्णपणे माहीत आहेत, आजच्या पिढीला हळूहळू शिवसेना प्रमुख समजत आहेत, पण उद्याच्या पिढीला मात्र याचा विसर पडता कामा नये. त्या दृष्टीनं हा चित्रपट निश्चितच उपयोगी पडेल.
पण मला सांगा, काय आवडलं तुम्हाला चित्रपटामधलं? असं कुठला प्रसंग तुमच्या लक्षात राहील? तुम्ही एवढा
शिवसेना प्रमुखांवरचा चित्रपट आहे, त्यामुळे प्रत्येक प्रसंग आणि प्रत्येक घटना ही उत्तम आहे आणि त्यामुळे पूर्ण चित्रपटच उत्तम आहे.
पूर्ण चित्रपट उत्तम आहे. गीते साहेब म्हणतात, रावते साहेब, तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम करताना, बाळासाहेबांबरोबर काम करताना एक म्हणजे एक साधा शिवसैनिक जो असतो तो केलेला आहे. चित्रपटातील कोणता भाग तुम्हाला आवडला आणि बाळासाहेबांची आठवण झाली? एक कोणतरी म्हणजे सगळं आवडलं असेल तुम्हाला, पण एक असं जे उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर.
राधाबाई चाळ जाळल्यानंतर शिवसेना प्रमुखाने अख्ख्या हिंदुस्थानला हादरवणारा जो हिंदुत्वाचा ओंकार दिला तो सर्वोच्च बिंदू होता. आणि जशास तसं उत्तर देण्याचं सामर्थ्य हिंदुस्थानच्या जनतेमध्ये आहे, म्हणून ते कोर्टात सांगताना मी कोणाला मानतो तर जनतेच्या न्यायालयाला मानतो. ते जनतेचं न्यायालय न्याय देऊ शकतं हा त्या प्रकरणातून जो निर्माण झाला. आणि सगळं काय असेल त्या अंगावर झेलायचं आणि त्याला प्रत्युत्तर द्यायची ताकद ठेवायची.
राधाबाई चाळीचा प्रसंग तुम्ही सांगितला. नवाजुद्दीन जे अभिनेते आहेत त्यांचं काम किती मार्क्स द्याल? शंभर पैकी शंभर की हुबेहूब करता आलं की आणखी काही चांगलं करता आलं?
आता बाळासाहेब बाळासाहेबच होते. शेवटी तितक्या जवळ जाऊन त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. साहेबांच्या प्रत्येक हालचालीचा जो अभ्यास होता तो जाणवत होता. एकच गोष्ट आम्हाला जाणवली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, गीते नाही जाणवली असेल, की यातल्या जवळजवळ अनेक म्हणजे प्रथम सगळ्याच्या अनेक इंटरव्हलच्या पूर्वी, मध्यंतरच्या पूर्वीच्या प्रत्येक प्रसंग जे आम्ही अनुभवलेला आहे, त्यामुळे त्या प्रत्येक प्रसंगाचं असं पुन्हा एकदा तो जिवंत झाला की आपण त्याच्यात होतो.